तशी दादू येणार आहे आज आरूच्या. त्याला तिकडे सोडलं, धावत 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 माझ्या पाठी. दादूला बोल thank you. अय्या अय्या.
पनीरचे क्यूब तळून नाही घेणार आहे, कारण त्याच्यामुळे ते चिवट बनतात. सो सॉफ्ट राहण्यासाठी आपण
मी चालू का नको चालू? नको चालू.
तिकडे बघ, तिकडे त्या फोन मध्ये बघ.
हा, असा नेमकी लाईट गेली. काय बाळा, इथे दिसतोय सुजल्यासारखं.
आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटतंय.
नाही, मला इन्स्टावर मेसेजेस पण आलेले, तुम्ही कुठे राहता हैदराबादला, काही मदत लागली तर सांगा, आम्ही आहोत.
मध्ये भरून ठेवायला लागेल. काय पिल्लू, मस्तच आहे. आया आया, शमते का नाही पिशवी, शमते का नाही?
प्रत्येक पनीर क्यूबला भरभरून मसाला लागेल.
थांब ना बच्चू बच्चू. ए, ह्याच्यात काय आहे दादू, दाखव आम्हाला.
हा, खोल ते खोल.
जेवण तयार आहे हो. असाच बस आणि मला काम उरकू दे. हैदराबादला येऊ आम्ही, बाबूला घेऊन येऊ आरूला.
सांग या सांग.
हा.
Shree Swami Samarth.
Good morning, welcome to a new vlog. काय पिल्लू, माझं पिल्लू काय खाली राहत नाही. त्याला तिकडे सोडलं, धावत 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 माझ्या पाठी किचनमध्ये येत आहे. त्याला स्ट्रोलरमध्ये टाकलं तरी पण आम्ही बोंबा मारतोय ना शनू. त्याला काय करते, इकडेच चटई टाकते आणि इथे बघते तो खेळतोय का, म्हणजे मी काहीतरी आवरू शकते. अजून सगळंच व्हायचं आहे, चहा नाश्ता सगळंच बाकी आहे. तो राहतच नव्हता, दूध पण पित नव्हता, म्हणून त्याला मी एक वेलची केळं भरवलं आपल्या घरातलं आणि घरातलंच पिकलेला झाडावरचा चिकू भरवायचा प्रयत्न केला, पण चिकू नकोय त्याला. असाच बस आणि मला काम उरकू दे. ओके ढोंब्या. आरूची भरडी रेडी आहे, त्याच्यासाठी रताळं उकडत ठेवलंय आणि पियरचे पीसेस उकडत ठेवले. काय शोनू, काल काय झालं नेमकं, kumar ने एक बटन ऑन केलं ना तर तो इन्व्हर्टरचा फ्यूजच उडाला, का कसला तरी फ्यूज उडाला, तर त्यांनी काय शोनू इन्व्हर्टर चालत नाहीये आणि आता नेमकी लाईट गेली. काय बाळा काय, हा घेते थांब, तुला घेते थांब, घेते घेते, चला या. माझा डोळा दुखतोय, असा उघडझाप करताना ना दुखतोय, इथे दिसतोय सुजल्यासारखा, इकडे इकडे पोळी झाली आहे का ते अंजनी बोलतात ते झालंय काय समजत नाही, दुखतोय. आरूची सुसू लावायला लागेल असं बोलतात, लहान बाळाची सुसू लावायची किंवा सुकट असते ना सुकट, ती लावायची, लोखंडाची चावी लावायची, काहीतरी आता बघू उपाय करून जाते का. चहा वगैरे तर झालाय, आता दूध आहे ते भरून घेते.
दूध ठेवलं फ्रीजला, उरलेलं दूध आमच्यासाठी तापवते. आणि आता मी लागते जेवणाच्या तयारीला. आज तशू पण येणार आहे पिलू, आज दादू येणार आहे, तशू दादू येणार आहे आज अरुच्या. ओ काका काकी आणि दादू निघाले हैदराबादवरून. अरुचं दूध इकडे उकळतंय, त्याच्यासाठी पाणी उकळतंय. हे कोमट पाणी आपण ताईंना नेऊन देऊया, त्या अरुला भरवताय. घ्या ते. आणि आपण जाऊन आणूया फुलं देवपूजेसाठी. लुसी आली धावत. आज देव बोलतील ही कोण आली, <laughs> आज वेगळा माणूस दिसतोय आणि आज लेट झाला. रोज येवाना आटोपलेली असते पूजा. ही घेऊया का ती घेऊया? ती घेऊया ना लालवाली. मी चालू, मी चालू का नको चालू? नको चालू, नको चालू मी. बर नाही चालत. हा, जी फ्रेश आहेत ती घेतली प्रत्येक झाडावरची. लुसी.
आज मी बनवणार आहे पनीरची ग्रेव्ही. त्यासाठी इथे मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये टाकूया बारीक चिचलेला लसूण, उभट कापलेला कांदा. छानपैकी लसूण कांदा तेलामध्ये परतून घेऊया. मग मी याच्यामध्ये टाकते आहे 2 वेलची ज्या चेचून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे स्वाद मस्त येतो. मग मी याच्यात टाकते आहे टोमॅटो आणि मी अजिबात बारीक बारीक काही कापलेलं नाही आहे, कारण की ही सगळी ग्रेव्ही आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. फक्त त्याच्या आधी आपण तेलामध्ये छान एकदा परतून घेऊया. यात आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे हे सगळं मिश्रण लवकर शिजेल. आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. मस्त शिजलाय आपला कांदा, टोमॅटो, लसूण. आता आपण हे थोडं थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमधून वाटून घेऊ. आपलं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत मी इकडे पनीरचे क्यूब्स करून घेतलेत आणि आता आपण त्याला मॅरिनेट करूया. त्याच्यासाठी मी टाकते आहे मीठ. मिठामुळे काय होतं की आपले पनीरचे क्यूब्स आहेत ना सॉफ्ट राहतात, असे कडक नाही बनत. आणि थोडासा कलर ॲड करण्यासाठी मी घरगुतीच मसाला ह्याच्यामध्ये किंचितसा टाकते आहे. तर मसाला आणि मीठ सगळ्या क्यूब्सला लागेल अशा पद्धतीने ते चोळून घेते मी. पनीरचे क्यूब्स मी तेलात किंवा कशातच तळून नाही घेणार आहे, कारण त्याच्यामुळे ते चिवट बनतात. सो सॉफ्ट राहण्यासाठी आपण मिठानी मॅरिनेट करतोय 10 मिनटं या क्यूब्सना. आता 10 मिनिटानंतर आपण हे ॲक्च्युअल ग्रेव्हीमध्ये प्रोसेसमध्ये वापरू. मग असंच पातेलं घेतलं आहे आपण. ऑलरेडी जे तेल होतं त्याच्यातच थोडंसं बटर ॲड केलेलं आहे. त्यात आपण ग्रेव्ही टाकूया जी मिक्सरमधून आपण वाटून काढली ती, आणि मस्त छान बटरमध्ये आपण ती शिजवून घेऊया. जो काही थोडाफार कचवटपणा जर असेल तर तो पण शिजून जाईल सगळा व्यवस्थित. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे थोडीशी कसुरी मेथी आणि थोडीशी धणे पावडर. आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटतंय म्हणजे आपण करेक्ट ट्रॅकवर आहोत. थोडीशी चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा साधारण मी साखर ॲड करते आहे, थोडासा गोडसपणा येण्यासाठी, कारण की पनीर म्हटल्यानंतर ती भाजी शक्यतो गोडीच असते.
आणि थोडंसं मी इथे सैंधा नमक टाकते आहे, सैंधव मीठ instead of normal salt, rock salt add केलं. छान आपण एकजीव करून घेऊया, ते मिश्रण शिजू देऊया छान मस्तपैकी. एकदम थोडं पाणी ॲड केलं, म्हणजे मिक्सरला जी ग्रेव्ही चिकटली होती मिक्सरच्या भांड्याला तेवढी फक्त काढून घेण्यापुरतं एखाद चमचाभर असं पाणी ॲड केलं, बाकी जास्त नाही. तेवढ्या पाण्यामध्ये थोडंसं घोळवून तेवढंच शिजवून घेतलं, म्हणजे थोडीशी चपातीबरोबर खायला ग्रेव्ही भाताबरोबर पण खाऊ शकतो आपण, एकदमच ती अशी घट्ट घट्ट नाही होणार. आता ती शिजून जाईल, ते पाणी कधी उडून जाईल तेच नाही कळणार आपल्याला. बघा आपली ग्रेव्ही मस्त छान शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मॅरिनेट करून ठेवलेले आपले पनीरचे क्यूब्स. जो मसाला तयार केला आहे आपण, जी ग्रेव्ही तयार केली आहे त्याच्यामध्ये ते पनीरचे क्यूब्स व्यवस्थित घोळवून घेतलेत. प्रत्येक पनीर क्यूबला भरभरून मसाला लागेल अशा पद्धतीने आपण ढवळून घेऊया. एंडला मी थोडासा पावभाजी मसाला पण ॲड केला, त्याने काय झालं छान कलर पण आला आपल्या भाजीला आणि थोडीशी टेस्ट पण वाढली. सगळं एकजीव करून घेतलं आहे आपण. एव्हाना आपले पनीर क्यूब्स शिजलेसुद्धा असतील तरीसुद्धा सेफ साईड झाकण ठेवून अजून एक 5-7 मिनटं आपण शिजवून घेऊ, म्हणजे कुठलाच डाऊट राहायला नको, आपण व्यवस्थित शिजलेलं अन्न खाऊया. बघा आपली पनीर ग्रेव्हीची सब्जी रेडी आहे. पनीर मी तुम्हाला इथे ना फोडून दाखवायला पाहिजे होते, म्हणजे तुम्हाला कळलं असतं की किती सॉफ्ट राहतात ते.
आमच्या उठी झाला, आम्ही गाऊ केला होता मस्त मस्त. आता आम्ही डॅडाची वाट बघतो, डॅडा आला की आम्ही जेवणार. आता वाजले 5. ताईंना मी म्हटलं आज थोडा वेळ जास्त थांबा. तर आज भाजीला संध्याकाळच्या वालाचं बिरडं, तर वाल सोलून घेतोय. सोनू आरू थांब ना बच्चू, बच्चू काऊ आले. हा झोपला असताना तरी मी एक मार्गे काम करू शकले असते, पण तो झोपत पण नाही. त्याला मी 3 वेळा झोपवायला घेऊन गेले होते, नाही झोपत. इथे मी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, आलं, बटाट कापून घेतलाय, लसूण ऑलरेडी साफ केलेला आहे. हा पोरगा काय झोपत नाही, दुधू पण नको आम्हाला, शिशी झाला आता त्याला. डाळ शिजत लावली आहे मी, दूध आलंय. आ काय झालं ते भरून घेते पिशव्यांमध्ये, कारण की दादा आता संध्याकाळी दूध आमचं घेऊन जातात, उकाड्याचं ज्यांचं आहे ते, दादांच्या गावातले आहेत ते, ज्यांच्याकडे आम्ही दूध देतो, त्याच्यामुळे दादा आता रिटर्न जातील त्यांच्या घरी, तेव्हा घेऊन जातील, त्याच्यामुळे ते भरून ठेवायला लागेल. काय पिल्लू काय, चला आपण गाऊ करू परत एकदा ट्राय करूया. आता शिशी झाला ना, आणि त्याच्यानंतर दिवा लावते आणि मग पुढचं सगळं. फायनली झोपला. वरण ऑलमोस्ट डन आहे, 2-5 मिनटात होऊन जाईल. भाजी फोडणीला दिली आहे, भाजीत मीठ टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकून वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. आत्ताचं दूध गरम करून ठेवलं आहे, ते सकाळचं दूध आहे ते पण गरम करून ठेवलं आहे तापवून. आता काय करायचे आहे, दुधाची भांडी घासायची आहे. दिवा कुमारने लावला तर मी बोलले लाव. जेवण तयार आहे हो.
वाजले 8:30. आई पप्पांना यायला 10 तरी होतील किमान.
10 वाजता.
ऐ उतर खाली, चल आपण आजीला फोन करूया, आजीला व्हिडिओ कॉल करूया. ये इकडे, खेळायचं आहे आम्हाला. काय काय पिलू,
तसं नाही, तसं नको देऊ रे कार्टून. अख्खी पिशवी दे हो, अशी हसणे आणि दे. आरूला घ्यायला सांग, आरूला घ्यायला सांग.
दादूने काय आणलं पिल्लू?
आरूला कसं देशील? आरू बसला नाहीये, आरूला बसवायला सांग समूला.
तू बसव त्याला.
पिशवी दे, पिशवी दे.
अरे तू दे तर.
ऐक, हे घे, हे घे, हे असं पकड हा, आणि आरूला दे. थांब. ओके, बसा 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 बसा. बघा दादू काय देतोय.
ते बघ, ते बघ, दादूने काय आणलं ते बघ, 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 ते बघ.
हातात दे, खोलू नको, असं हातात दे, दे अशा हातात दे, ठेव.
आया वाव, thank you बोल दादूला,
हे आणि ते हे दे.
आणि हे पण दे, हे पण दे.
दादूला बोल thank you. अय्या अय्या, ए वाव, मस्त आले,
अरे असं ठेवायचं, हातात दे. हे बघ, हे बघ.
मस्त आहे ग टी शर्ट, ए जॅकेट, ए जॅकेट मस्तच आहे.
आणि हे पण दे, हे दे.
आया आया, शमते का नाही पिशवी, शमते का नाही?
हे आरूला घालायचं.
ई वाव, किती क्यूट, किती क्यूट.
कोणाच आहे, कोणाच आहे, कोणाच आहे ते?
वाव, आम्हाला आता जवळून बघायचं आहे.
वा वा वा.
ए ह्याच्यात काय आहे दादू, दाखव आम्हाला.
हा, खोल ते खोल.
ए तू thank you बोल काकीला, काकांना, दादूला. ना आमचं लक्ष ह्याच्यावर आहे. काय खोलते दादू, काय खोलते दादू, काय खोलते?
जमतंय की नाही? हा ठेव. असं असं दे, असं दाखव, असं. हा
अय्या अय्या अय्या, किती छान, वाव.
मार, त्याला मारू दे. आला लगेच. थांब, त्याला मारू दे, थांब. मार, असं मार, असं.
ए, किती मस्त, किती मस्त.
हा, मार. अरे त्याला दे ना, एकदा मारू दे ना त्याला. थांब ना. हा मार बाबू. अच्छा
अरे वा, मस्तच ले.
हा, मार. हे बघ.
ए
काय
अरे हसतोय तो, तो हसतोय.
हे बघ कसं बघ.
वाव, आय्या वाव. आणि काकी आम्हाला जॅकेट दाखवा. ए, मस्त आहे ग, हे बघ मस्त आहे, सुंदर, छान.
हे कसं आहे जॅकेट? फर्स्ट क्राय. तिथे फर्स्ट क्रायचं शॉप होतं,
शॉप आहे.
शॉप आहे हैदराबादला, तिथून घेतलं.
ओके ओके.
आणि हे night suit, jump suit, what.
बरं झालं मोठा आणलंस ते बरं झालं. हाईट आपली एकदम पटपट वाढतीये.
हाईटला हा हा
हे बघ प्रिंट मस्त आहे. हे बघ पिल्लू, हे बघ न्यू ड्रेस, लांब हातांचा आहे त्याच्यामुळे बरं झालं.
त्याला दे, त्याला दे. हो, तेच हाईटमुळे त्याला समजू दे.
हे बघ छान आहे ग.
है ना, क्यूट आहे एकदम.
येस येस, कलर पण मस्त आहे आणि क्वालिटी तर काय फर्स्ट क्रायचं बोलायलाच नको.
फर्स्ट क्रायचं शॉप आहे तिथे, दादाचं ऑफिस जिथे आहे ना तिथे शॉप आहे.
हा हा, अच्छा
फर्स्ट क्राय आहे, मॅक्स आहे, तर ती फर्स्ट क्रायच्या इथून घेतलं.
अच्छा, मस्त. अच्छा, हे खिसे आहेत होय.
खिशे आहेत हा.
ओके ओके
आणि हे बेबी हग वरनं घेतलं, तिथे बेबी हगचं पण शॉप आहे.
ओके. मला वाटायचं हे बेबी हग आणि फर्स्ट क्राय एकच काय, अलग अलग आहेत.
नाही नाही, दोन. फर्स्ट क्राय मध्ये पण बेबी हगचेच प्रॉडक्ट्स आहेत, पण बेबी हगचा पण स्वतःचा सेपरेट शॉप आहे, ब्रँड आहे.
हा, सेपरेट शॉप आहे. ओके ओके ओके.
आणि हैदराबादला ते आपल्या घराच्या जवळ आहे, अगदी 5 मिनिट्सच्या, 5-10 मिनिट्सच्या डिस्टन्सवर आहे.
हो काय? अच्छा अच्छा.
ते कुठे ह्याच्याने खेळ पिल्लू, मारे लागेल त्याच्या. हे बघ, ह्याच्याने खेळायचं, ह्याच्याने. हे बघ, हे बघ, हे बघ, हाय.
वहिनी साहेब, जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की दादा वहिनी तशू तिकडे शिफ्ट झालेत हैदराबादला, तर कमेंट्स आलेल्या की हैदराबादला कुठे आहे? आम्ही पण हैदराबादला असतो. तू ॲड्रेस नको सांगूस, पण तुमचं साधारण लोकॅलिटी काय आहे?
बांडला गुडा, बांडला गुडा जिगर असं काहीतरी आहे. सन सिटी. हा हा, तिथे आहे सन.
Sun city something, I don't know. Sun city Bandlaguda Jigar काय काहीतरी बोलते असं तिकडे.
नाही, मला इन्स्टावर मेसेजेस पण आलेले, तुम्ही कुठे राहता हैदराबादला, काही मदत लागली तर सांगा, आम्ही आहोत. So thank you for your concern.
Okay okay. आता आम्ही पण जातोय हैदराबादला, बघूया कधी बेत होतोय तो.
लवकरच.
आम्ही येऊ हैदराबादला, येऊ आम्ही, बाबूला घेऊन येऊ आरूला.
सांग या, सांग.
हा.
हा चालेल. मग तू कुठे फिरायला नेशील आम्हाला?
सांग, आपण झू मध्ये जाऊ, सांग. झू मध्ये काय काय बघितलं सांग.
झू मध्ये? वाव. काय काय बघितलं झू मध्ये?
Tiger, lion.
तिकडे बघ, तिकडे काय फोन मध्ये बघ.
हा, असा लायन होता आणि
आणि स्नेक नव्हता.
स्नेक नव्हता
स्नेक होता पण आपण नाही बघितला, सांग.
असं आहे. आणि
टॉर्टोइज होता, सांग.
हा?
टॉर्टोइज होता,
टायगर होता.
हो,
क्रोकोडाईल होतं. अजून काय बघितलं आपण?
असा क्रोकोडाईल करतोय
टायगर कसं झोपलेला? टायगर कसं झोपलेला? हो, असं झोपलेला टायगर. हो, टायगर झोपलेला. अजून काय काय बघितलं आपण झू मध्ये?
तिकडे.
कसं करत होतं?
हे होता ड्रॅगन होता, ड्रॅगन होता आणि डायनासोर होता.
हो.
नाही,
नाही.
होता.
डायनासोरची हाडं होती सांग, ते तू बघितली नाहीस पण.
मी बघितली.
कशा आहे पिल्लू?
अजून काय बघितलं सांग.
दादूला काकीला सांग मोठा आहे, thank you. दादूला काय thank you, thank you.
ते लायन कसा बसलेला, कसं बसलेला लायन आणि कसं करत होता लायन?
लायन कसं बसलेलं?
लायन कसं करत तिकडे तिकडे दाखव, कसं करत होता?
अशा अशा कशा असं करत होता बाबा. वाव.
आणि डीर, डीर कसं होतं? डीर, डीर होते, एलिफंट्स.
कुठली ती?
एलिफंटला काय करून ठेवलेलं त्यांनी?
बांधून.
तिकडे सांग काय करून ठेवलं.
बांधून ठेवलेला.
हो.
किती एलिफंट होते?
चालू होते.
4 होते. आणि एलिफंटची साईज केवढी होती?
चालू होती.
चालू.
एवढी होती?
बांधून ठेवलं असतं.
बांधून ठेवलेलं त्यांना.
पण आरूला घेऊन जायचं झूला, जायचं? ठीक आहे, आरूला सांग तू ये हैदराबादला, आपण झूला जाऊ. सांग, सांग ते नको, आरूला सांग तू हैदराबादला ये, आपण झूला जाऊ. सांग.
तुला जाऊया.
हा.
ओके, आम्ही येऊ सांग लवकरच, लवकरच येऊ आम्ही.